नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक कप पोहापासून एक वेगळी रेसिपि तुमच्यासोबत share karat आहे. इथे जाड पोहा घेतलेला आहे, याला छान स्वच्छ कापडने पुसून घ्यायचं. बघा, म्हणजे जो कचरा वगैरे धूळ वगैरे असला तो निघून जातो. पुसून घेतलेले आहे. आता मी पोहांना मिक्सरमध्ये दरदरीत बारीक करून घेत आहे. जाड पोहा घ्यायचा, तुम्ही पातळ पोहा असेल तो घेतला तरी चालेल. आता मिक्सरमध्ये रवा ज्याप्रमाणे बारीक असतं त्याप्रमाणे दरदरीत बारीक करून घेत आहे. बघा, छान असं मी दरदरीत बारीक रवा असतो त्याप्रमाणे बारीक करून घेतलेला आहे. याप्रमाणे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. बघा, रवा असतं त्याप्रमाणे. ज्या कपनी पाणी पोहा घेतलेला आहे जाड, त्याच कपनी दोन कप पाणी टाकायचं. पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स नसेल तुम्ही लाल मिरची पावडर टाकलं तरी चालेल. आणि पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच चाट मसाला. चाट मसाल्याने काय होतं, छान चव येतं. जी पण आपण पो-, जाड पोहापासून डिश बनवत आहे त्याला छान चव येतं, म्हणून चाट मसाला टाकायचा एक चम्मच चाट मसाला. पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच तेल टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. एक उकळी येऊ द्यायची. नंतर आपण पोहा जो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे तो टाकूया. बॉईल आलेले आहे पाण्याला, पाणी उकळलेलं आहे. आता आपण जो पोहा बारीक करून घेतला होता तो यामध्ये सोडूया आणि फिरवत राहायचं. आता मीडियम गॅस करून घेत आहे आणि पोहा जो मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे तो टाकून घेत आहे आणि फिरवत राहायचं. चाट मसाला नसेल नाही टाकला तरी चालेल. बघा, छान असा रवा शिजत असतं, बारीक रवा त्याप्रमाणे शिजत आहे.
मी मीडियम गॅस करून घेतलेला आहे. छान असं मिक्स करत राहायचं. जेव्हापर्यंत कढईपासनं कढईला चिकटून नाही राहणार तेव्हापर्यंत फिरवायचं. पोहा जो आहे छान शिजून येतो. या प्रकारे शिजवायचं आहे की कढईला काहीच चिकटल्या नाही पाहिजे, कढई सोडल्या पाहिजे पोहाने. मी जिरे टाकायचे विसरले होते. जिरे टाकायचं. जिरे टाकल्याने काय होतं, जे पण आपण डिश बनवत आहे त्याला छान चव येतं. पोहा खायच्या चम्मचने एक चम्मच जिरं टाकायचं आणि छान मिक्स करत राहायचं. जेव्हापर्यंत कढई जे डिश बनवत आहे तर कढईवरून सुटणार नाही तेव्हापर्यंत फिरवत राहायचं. बघा, जो पोहा होता छान असा कढईपासून सुटत आहे, कढईला चिकटत नाही आहे. गडे होऊ द्यायचे नाही. पोहा बारीक टाकल्यानंतर फिरवत राहायचं. बघा, काहीच कढईला चिकटत नाही आहे. आता आपण यामध्ये पोहा एक बॉईल केलेला आलू आहे तो टाकून घेऊया. बॉईल करून घेतलेला आहे. आता आपण साल काढून घेऊया. बघा, छान असा पोहा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये बॉईल केलेला आलू किसून टाकून घेऊया. खूप कमी साहित्य लागलेलं आहे, सहज आपण ही डिश घरी बनवू शकतो. आलू टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. बघा, खूप कमी साहित्य लागलेलं आहे आणि चटपटी अशी रेसिपि आहे. आता मिक्स करून घेऊया. ही डिश तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागतं खायला. आलू तुम्ही असं बारीक किसून टाकायचा किंवा खूप बारीक मॅश करून टाकायचा, कारण आलूचे जे गडे आहेत ते राहिले नाही पाहिजे. किंवा मी ज्याप्रमाणे किसून घेतलेलं आहे त्याप्रमाणे टाकायचं. मला पोहा जो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता त्याला शिजवण्याकरिता पाच मिनिट लागलेला आहे. आणि आता बघा, आलू टाकून पण थोडं तीन चार मिनिट शिजवून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पोहा, जाड पोहा जो आहे तो या प्रकारे शिजवायचा की कढईला काहीच चिकटला नाही पाहिजे, या प्रकारे निघायला हवा. बघा, छान असं मी शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करून देत आहे.
छान असं शिजून तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि छान असं थंड होऊ द्यायचं, नंतरच आपण डिश बनवूया. खूप थंड पण नाही होऊ द्यायचं आहे, पण जे हाताला चिकटत नाही त्याप्रमाणे थंड होऊ द्यायचं आहे. बघा, प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता थंड होऊ द्यायचं. बघा, छान असं थंड झालेलं आहे. आपण हात लावू शकतो. थोडा तेलाचा हात घ्यायचा आणि आपण कणिक गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आणि आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो आकार देऊन आपण याचा गोल आकार, राऊंड शेप, स्क्वेअर जो आकार द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. तेलाचा हात घेऊन थोडं गरम असतानाच मळून घ्यायचं पीठ आणि आपण आता डिश बनवून घेऊया. बघा, छान असं कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घेतलेलं आहे. आता आपण तेलाचा हात घेऊन याला जो आकार द्यायचा असेल तो देऊया. मी बाजूला तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल, लाल तिखट आणि मीठ टाकलं तरी चालेल. चिली फ्लेक्स नसेल, नाही टाकलं तरी चालेल. बघा, या प्रकारे पण तुम्ही आकार देऊ शकता किंवा गोल आकार पण देऊ शकता. थोडंच गरम असेल तेव्हाच आपण बनवून घेऊया, कारण थंड झाल्यावर जो आकार आहे त्याला कोणता पण आकार देणार त्याला क्रॅक पडणार. हलकसं गरम असेल तेव्हाच या प्रकारे बनवून घेऊया. मुलांना खूप आवडतं ही डिश, तुम्ही बनवून बघा. मी याप्रमाणे आकार देऊन बनवून घेतलेला आहे. तुम्ही याला गोल राऊंडमध्ये पण बनवू शकता. आता आपण तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये सोडूया. खूप सोपी आहे बनवायला आणि चटपटी रेसिपि आहे, तुम्ही पण बनवून बघा. तेल गरम झालेलं आहे, आता मी तेलामध्ये डिश सोडत आहे.
नंतर तळून घेणार. मीडियम गॅस ठेवायचा आणि तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच डिश तेलामध्ये सोडायची. छान असा कलर येतपर्यंत शिजू द्यायची. गोल्डन कलर येऊ द्यायचा. थंड तेलामध्ये ही डिश सोडायची नाही. तेल गरम झालं की आपण गॅस मीडियम करून मीडियम ठेवायचा गॅस. एक उरलेला होता, मध्ये जागा आहे, सोडून देत आहे. तुम्ही पण बनवून बघा. एक कप पोहा घेतला तर त्यालाच दोन कप पाणी घ्यायचं. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे दिले तर सहज मुलं खातात, म्हणून म्हटलं चला आज एक नवीन रेसिपि तुमच्यासोबत share करूया. बघा, जाड पोहापासून सहज आपण एक नवीन डिश बनवू शकतो. खूप छान लागते ही डिश खायला. बघा, छान असा कलर आलेला आहे. या प्रकारे कलर येऊ द्यायचा. खूप सोपी आहे बनवायला, तुम्ही पण बनवून बघा. या प्रकारे कलर येऊ द्यायचा, नंतर ही डिश काढून घ्यायची तेलामधनं.
बघा, छान अशी डिश बनवून तयार आहे. या प्रकारे गोल्डन कलर येऊ द्यायचा आणि डिश काढून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. खूप सोपी आहे बनवायला, आहे ना? सहज आपण जाड पोहा असतो त्यापासून एक नवीन डिश बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.